या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क. पुरुषोत्तम बरडे, चेतन नरोटे यांची भेट. महायुती विरोधात सर्वपक्षीय आघाडीची बांधणी होणार. सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रारूप प्रभाग रचना झाल्याने आता सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे आणि काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची गुरुवारी काँग्रेस भवनामध्ये भेट झाली. यावेळी माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, सुशीलकुमार मैत्री, पृथ्वीराज नरोटे यांची उपस्थिती होती. या बैठकीमागील माहिती घेतली असता असे समजले की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधात सोलापूर शहरात काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या तीन प्रमुख पक्षात सोबतच MIM पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांना एकत्रित घेऊन मोठी आघाडी करण्यासाठी प्रयत्न व्हावेत. त्यासाठी पक्षाच्या वरिष्ठांनी पुढाकार घ्यावा अशी चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे MIMचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांना भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी परदेशात पाठवतात, तर सोलापुरात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने MIMला सोबत घ्यावे अशी मागणी बर्डे यांनी केल्याचे समजते. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचीही भूमिका अशीच असून माकप आणि MIM सोबत असल्यास शहरात महाविकास आघाडीची ताकद वाढेल. त्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय बैठक घडवून आणावी अशी मागणी पुढे आली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.